नमस्कार, R P recipe and vlogs आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या पानांची भाजी. तर हा इथे सर्व शेवग्याचं इथे झाड आहे. तर शेवग्याच्या झाडाला मस्तपैकी अशी एकदम कोवळी कोवळी पानं आलेली आहेत आणि पावसाळ्यामध्ये तर शेवग्याची भाजी म्हणजे एकदम औषधी आणि गुणकारी आहे. तर आपण इथे आता पहिले शेवग्याची ही जी कोवळी कोवळी पानं आहेत ना, ही काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला हे कोंबच मोडून घ्यायचे त्याचे, मग घरी जाऊन आपण त्याची पानं काढून त्याची भाजी बनवू. तर इथे हे जेवढे काही कोवळे कोवळे कोंब दिसत आहेत आपल्याला आलेले नवीन, हे आपण सर्व इथे काढून घेतोय. इथे आपण शेवग्याच्या शेंगांचा पाला तर आणलेला आहे. तर आता तो पाला कसा साफ करायचा पहा. ही अशी आपल्याला एक एक पानं काढून घ्यायची आहेत. जून झालेली पानं आपल्याला अजिबात आणायची नाहीत. जी कोवळी कोवळी असतात ना कोंब, तेच आपल्याला घेऊन यायचे आहेत. आणि असं एक एक करून आपल्याला सर्व पानं त्याची काढून घ्यायची आहेत. तर आता आपण ह्याची पहिली सर्व पानं काढून घेऊयात. शेवग्याची पानं आपली धुवून झाली ना की आपल्या तव्यामध्ये ती पानं चांगली भाजून घ्यायची आहेत, म्हणजे भाजीला खूप चांगली चव येते आणि एकदम चविष्ट अशी आपली भाजी तयार होते. इथे आता आपली सर्व शेवग्याची पानं तर साफ करून झालेली आहेत. आता आपल्याला पहिली ही पानं चांगली बारीक कापून घ्यायची आहेत. आपण इथे आता शेवग्याची पानं कापायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला शेवग्याची पानं अशी जरा बारीक बारीक कापून घ्यायची आहेत. भाजल्याच्या नंतर ती समजा बारीक होतातच, पण आपण इथे अजून त्यांना बारीक कापून घेणार आहोत मस्तपैकी अशी. आपण हा पाला आता इथे स्वच्छ धुवून चांगला बारीक चिरून घेतलेला आहे. तर पहिला आपल्याला हा पाला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण पहिले हा पाला चांगला भाजून घेऊयात. इथे आपण पाला भाजण्यासाठी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि कढईसुद्धा आपली चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण आता सर्व पाला घेणार आहोत. आपल्याला हा सर्व पाला आता चांगला भाजून घ्यायचा आहे. आपण कढईमध्ये आता सर्व पाला घेतलेला आहे. तर आता आपण हा पाला चांगला भाजून घेऊयात. पाला चांगला भाजलेला असेल ना तर मग शे शेवग्याच्या पाल्याचा वास अजिबात येत नाही आणि भाजीसुद्धा आपली कडू होत नाही. त्यामुळे आपल्याला पाला पहिला चांगला भाजूनच घ्यायचा आहे. इथे आपण आता पाच मिनिटासाठी पाला चांगला भाजून घेणार आहोत. इथे आपली आता पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपला पाला चांगल्यापैकी असा भाजून झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला पाला पूर्णपणे भाजून घ्यायचा आहे. पहा, पाला जर चांगला भाजलेला असेल ना, आपल्या भाजीला अजिबात शेवग्याच्या पानांचा वाससुद्धा येत नाही आणि भाजीसुद्धा कडू होत नाही. आता आपण इथे पाला सर्व भाजून घेतलेला आहे. तर आता आपण आपल्या भाजीला फोडणी द्यायला घेऊयात.
इथे आपण आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईसुद्धा आपली चांगली तापलेली आहे. तर आता आपण त्यामध्ये पहिलं तेल घेऊया. इथे आपण घेतलेलं आहे तेल. तेलसुद्धा आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं. तुमचं जेवढा पाला असेल त्याप्रमाणे तुम्ही तेल घ्या, कमी जास्त. तर इथे आपण आता दीड चमचा तेल घेतलेलं आहे. तेल तर आपलं चांगलं तापलेलं आहे. त्यामध्ये आपण आता बारीक चिरलेला कांदा घेणार आहोत. तर आपण ह्यामध्ये घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा. कांदासुद्धा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत शिजवायचा आहे, जेणेकरून मस्तपैकी आपला कांदा पूर्णपणे असं नरम होईल. आता आपण इथे मस्तपैकी कांदासुद्धा तेलामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आपली भाजी शिजल्यानंतर कांदा अजिबात वरती दिसायला नको. याची टाकतेस. आता आपला इथे कांदा तर थोडाफार शिजलेला आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरलेली मिरची. इथे आपण दोन मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला कांद्यासोबतच चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. कांद्यामध्ये आपल्याला बारीक ठेचलेला लसूणसुद्धा टाकायचा आहे, पण पहिला कांदा आणि मिरची शिजल्याच्या नंतर आपण त्यामध्ये लसूण घेणार आहोत. आपला इथे आता कांदा आणि मिरची तर चांगली शिजलेली आहे. त्यामध्ये आपण सोबतच घेणार आहोत ठेचलेला लसूण. लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. आता आपण कांदा आणि मिरचीसोबत लसूणसुद्धा चांगलं शिजवून घेऊयात, कारण लसूण, कांदा आणि मिरची आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. इथे आपला कांदा, लसूण आणि मिरची तर चांगली शिजलेली आहे. त्यामध्ये आपण आता घेणार आहोत पाव चमचा हळद. इथे आपण आता हळद घेतलेली आहे. हळदसुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण आता हळदसुद्धा कांदा, लसूण आणि मिरचीमध्ये मिक्स करून घेतलेली आहे. इथे मी शेवग्याचा पाला थोडाच घेतलेला आहे, त्यामुळे मिरची, लसूण आणि कांद्याचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. तुमचं जर शेवग्याचा पाला जास्त असेल तर तुम्ही कांदा, मिरची आणि लसणाचं प्रमाणसुद्धा जरा जास्तच घ्या. आता आपण यामध्ये घेतलेला आहे हा शेवग्याचा पाला, जो आपण चांगला भाजून घेतला होता. इथे आपल्याला सर्व शेवग्याचा पाला कांदा, लसूण आणि मिरचीमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपला आता पालासुद्धा चांगला मिक्स करून झालेला आहे कांद्यामध्ये. तर आता आपण ह्यावर झाकण ठेवून घेऊयात. इथे आपण आता म्हणजे वाफेवरच पाणी ठेवणार आहोत. त्यावरती आपण आता थोडं पाणी ठेवून भाजी आपण चार ते पाच मिनिटांमध्ये चांगली शिजवून घेऊयात. इथे आपले आता पाच मिनिटं झालेले आहेत. तर आपण आता ह्यावरचं झाकण काढून घेऊया. इथे आपण आता ह्यावरचं झाकणसुद्धा काढून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी अशी आपली इथे भाजीसुद्धा तयार झालेली आहे. ह्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ घेऊया. आपण आता चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये मीठसुद्धा पूर्णपणे एकजीव करून घेऊयात.
अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होणारी ही भाजी आहे. चवीला तर एकदम उत्तम असते आणि पावसाळ्यामध्ये तर अत्यंत पौष्टिक अशी ही भाजी आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की ही भाजी करून पहा आणि कशी होते हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. इथे आपण घेतलेला आहे आता ओला खोबरा, म्हणजे खिचून घेतलेला आहे खोबरा. खोबरासुद्धा आपल्याला थोडाच घ्यायचा आहे, सोबतच आपल्याला शेंगदाण्याचा कूटसुद्धा घ्यायचा आहे. आता आपण ह्यामध्ये खोबरासुद्धा चांगला मिक्स करून घेऊयात. इथे आपण आता खोबरा तर मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये घेणार आहोत शेंगदाण्याचा कूट. इथे आपण शेंगदाणे चांगले ठेचून घेतलेले आहेत, पूर्णपणे मिक्सरला बारीक नाही करायचे, आपल्याला शेंगदाणे ठेचूनच घ्यायचे आहेत. तर इथे आपण शेंगदाणे ठेचून घेतलेले आहेत. तर आता शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपण भाजीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या, नाही घेतलात तरीसुद्धा चालेल, पण आपण इथे घेतलेला आहे कारण शेंगदाण्याचा कूट असल्यावर भाजीला खूप चांगली चव येते. तर इथे आपण आता शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर आता दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला परत एकदा झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे आपला शेंगदाण्याचा कूट आणि खोबरा त्यामध्ये पूर्णपणे मिक्स होऊन जाईल. आता आपण ह्यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे. इथे पहा, एकदम मस्तपैकी अशी आपली इथे शेवग्याच्या पानांची भाजी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर ह्या पावसाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.